नाव आहे तुझं? मीरा. मार्केटला डायरेक्ट. अरे रे, ओ what a game. खरं बघा, अ, बघा, याने श्वास सोडला फायनली.
फॅन फॅन फॉलोइंग आहे माझं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.
अरे शिट यार,
आणि आजचा ब्लॉग थोडा स्पेशल असणार आहे. आणि आज आम्ही फ्लोअरला कॅरम खेळतोय. तर बघू शकता आता माझ्यासोबत कोण कोण आहेत.
तुला खेळायचं आहे का?
हे दोन छोटे मुलं आहेत, स्वानंदी आणि भावा. तुझं नाव काय? तुझं नाव काय? अरे नाव विचारलं भावा, जाऊ द्या. अ, निषाद आहे, ओमकार मोरे आहे, तोंड लपवतोय, ओमकार दळवी आहे आणि यशोविता चाळके आहे.
अरे पण
आता यांचा गेम बघूया आपण. ब्रेक कोणाचा आहे?
यशोविता.
यशोविताचा ब्रेक आहे गाईज.
अरे यार शुभमला नको करू यार माझ्यासोबत मस्करी.
आधीच कमी अर्थ आहे.
यशोविताचा ब्रेक आहे. आता बघू आपण कसा ब्रेक करते ती.
पाच पॉईंट झाले ना बा? दोन वरती होते फक्त.
मला तर वाटतंय एक पीस तरी जाईल आता.
भावा असं काय बोलू नकोस यार.
फिलिंग येते आम्हाला.
भावा तू हा ब्लॉग टाकलास ना रिपोर्ट.
तीस नाही तरी,
ब्लॉक तो डालेगा बाय.
तीस नाही तर स्ट्रायकर
अरे यार
बघू पीस.
तरी. पूछो. टॉप टुक टुक बघितलं का स्ट्रायकर होता.
अरे यार, चांगला ब्रेक होता, बाकी फक्त लावला नव्हता नीट.
भावा भावा
लावणाऱ्याची चुकी होती, तिच्या मारण्यात लावणाऱ्याची चुकी होती, तिच्या मारण्यात.
यार नको यार.
बघू आता निषाद साटम काय करतायत. ओमकार मोरेंकडे गेलेला आहे. सध्या ते फेमस आहे तिथे कॅरम खेळण्यात.
खूपच जास्त.
पीस यार.
व्हॉइस जी जाणार आहे ती पण जात नाही त्या व्हिडिओमुळे. घे घे.
हा तर भाई क्या ही बोले इसके बारे में, क्लास आहे हा.
पिंपळेश्वरचा राजा, पिंपळेश्वरचा राजा.
हम्म, आता ही नाही जात त्याचा काय करू मी?
बघितलं.
सॉरी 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 सॉरी.
नाही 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 जात नाही माहिती तुला तरी कशाला.
तुम्ही जातो कुठे सर? बस नव्हती जात.
कॅमेरा चालू केल्यावरती सगळ्यांचे गेम एकदम बोलतात ना.
बेकार झाले.
बघितलं, आता पण नाही झालं आमचं.
मला वाटतं निषादच बोनी करणार आहे.
आता जा- आमची साईड नाही घेणार आता, आम्ही जिंकूनच जाऊ आपण.
जातच नाहीत मित्रांनो सध्या.
आता हे पण आता ब्लॉग बंद करायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय कोण जिंकणार आहे? खरं बघा, हरलात, हरले ही लोक तर समोसे द्यायचे.
फॅन फॅन फॉलोइंग आहे माझं.
ओके ठीक आहे. ओमकार मोरेचा शॉट बघूया.
कॉन्फिडन्स
कॅमेरा आला की बघू जरा, तो वेगळाच वागतो, लाजतोय बिचारा.
एक मार काढली यार. मी तर मारतो.
त्याच्या साईडला वाजव.
का होतंय? हा ब्लॉगर का
कोण जिंकणार काय माहिती आता. पीस बघा मित्रांनो. हा हा
लेकी.
हो हे हे हो हो आहा आहा हे हो हो आहा आहा.
चालेल.
मोरे मस्त भारी, मोरे भारी दिसतोय.
हाताकडची काढून घेऊया. इथे बघा, हाताकडची काढून घ्या.
बाकी
मी ट्युटोरियल देते बाबा, थांब.
एक चल ना, काढ लवकर ट्युटोरियल.
हाताकडची काढून घेऊया. असं हरताना आपण काय करत असतो माहिती आहे? हाताकडनं काढून घ्यायचं
मग शपथ गेली नव्हती पण.
आणि मग नंतर ज्या नाही जातात तिथे जायचं.
सपोर्ट.
हात काढतो आनंदी.
<laughs>
ह्याला घरी पाठवायचं असं विचार चालू आहे, पण तू जा.
नको.
तुला जिंकवण्याच्या ह्याच्यात होता आणि नाही जाणार बोलतोय आता तो.
वेगळं काहीतरी कर.
बघ ना. दर्द हुआ
निषाद बाकी भारी कॅरम वाजवतोय.
काय काय मारायचा?
शुभम बंद करा ब्लॉग. जो शॉर्ट खेळणार आहे ना मी, त्याआधी बंद करावा लागेल ब्लॉग.
हँड आहे, हँड आहे.
नाही खेळणारच नाही असेल का?
अरे रे.
बाळांनो, ऐका ना.
नाईस.
ओमकार मोरे पुन्हा एकदा आलेले आहेत.
हा समजलं मला, ते चांगला ट्राय.
पुन्हा एकदा ओमकार मोरेंकडे आलेला आहे स्ट्रायकर.
मी जाती मी जाती
कुठली मारतात काही समजत नाहीये.
नाही जात.
मिस्टेरियस शॉट.
ओ नाईस ट्राय यार, नाईस ट्राय.
आपका माझी माझी लाईन.
नुसता चिडचिड आजूबाजूला.
अँगल चेंज केला जरा. पीस बघा आता मित्रांनो, पीस या पॉकेटला डायरेक्ट. अरे रे,
अरे ते झालंय.
हम्म.
ओमकार दळवीचा पार्टनर सध्या चेंज झालाय, बाबांचा कॉल आलाय.
मी बघते
ही
पीस यार.
होई शपथ ना,
टायमावर टायमावर हे रे.
मन हा युनिव्हर्सिटी चॅम्पियन झालेला मित्रांनो हा ओमकार दळवी.
म्हणून ना ब्लॉग चालू करायला सांगितलंय. हा फेमस असाच होणार आहे.
काही लोकांना माहिती असेल, नाव ऐकलं असेल तर.
काय ना
पीस.
ओ काय वाचला.
ते काढ ना.
चाललं.
कुठे चालला बाबा? काय सीन?
शुभम काका आले.
बोलवलं आता टोपला वाटतं.
बाबांचा कॉल आला.
हेडक्वार्टर मधनं फोन.
चाललाय मित्रांनो एक जण, बाबांचा कॉल आलाय बिचारायला.
शुभम बस गुरुसोबत.
चला पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू.
चल भावा,
अरे बाबा नाही मार.
चलो गाईज. भावांनो उठा, भावांनो, मी खेळतो आता.
हा, खूप दिवसांनी आपण बसलो माहिती आहे पार्टनर म्हणून.
नाही नाही नाही.
माझा गेम प्ले बघा मित्रांनो. आता कुठली पीस आहे भावा आपली?
ब्लॅक मी मारू शकतो बाबा.
वाटत नाही रे.
ट्राय कर ना.
हो, ब्लॅक अँड व्हाईट खेळता.
ब्लॉक म्हणून स्वतः शॉट टाक डायरेक्ट. आठ आठ.
खूप घाणेरडा गेम आहे माझा. कमेंट करा नाही आवडला तर.
कमेंट करा, परत खेळणार नाही.
नाही कमेंट डिलीट करू शकताय.
बाकी मोरे एकदम क्लास खेळतोय. चार पाच सोंगट्या काढून झाला आतापर्यंत, तुम्हाला दिसलं असेल ब्लॉगमध्ये. आणि यशोविता तर मस्तच काढते, एकदम क्लास काढते. सफेद सोंगट्या तर मला कमी दिसत आहेत, दोनच दिसत आहेत मला तर.
ओव्हर काढली यार, मार नाही अशुता.
एक दोन तीन चार पाच, पाच वाजता पाच.
अरे बाबा, शांत राहा यार. आई शपथ,
पाच आहेत.
हा,
ओके,
अशुता प्लीज मार ना, हे मला
माझे तीन आहेत.
तू प्लीज प्लीज बोल नको.
नाही, त्याला नाही जात आता म्हणून सांगतो.
हा ना. हा अजून एक पार्सल.
तीन पॉईंट.
आपली आता ती
मला यार हसायला तो ब्लॉग भी काढतोय मला.
ही गेली,
ओ हो बाबू
गलती से मिस्टेक.
मनावर घेतलं आता बाई.
गेली नाही ही.
जाऊ दे, आता आपण खेळूया.
आता शुभम नाराज झाला आहे. बघूया बघूया पुचकी बॉम्ब होता किती होता. हे
कुठली मारू भाव? बघितलात ना किती
झाला पुचकी बॉम्ब,
मारले पाहिजे, मजा आली.
घाणेरडा गेम आहे, किती घाण गेम आहे.
पुचकी बॉम्ब झालाय. हो दादा, स्वतःला पण दाखव.
त्याचा गेम चांगला आहे, खोटं बोलतो तो, घाण गेम आहे. एका हातात फोन आहे म्हणून तो चांगला खेळू नाही शकत आहे,
आणि यशोदा आणि मोरा
बाकी ओम
नाही तर आता गेम एंड होता.
दादाचा आहे ना चांगला गेम चालू आहे. आणि सगळ्यांचा चांगला गेम चालू आहे.
बाकी ओमकार मोरेचा गेम तर मला लय आवडतो.
ब्लॉग चालू.
स्माईल बघा त्याची, स्माईल बघ, स्माईल बघ.
नाही माहित पण नव्हतं.
स्माईल लपवतोय दादा.
क्वीन गेली.
लगेच काढले.
हा दिले, मार नाही.
बघू आता तीन दोन पीस दोन पीस बाकी आहेत, दोन व्हाईट, तीन ब्लॅक.
ये इकडे सरळ तुझ्या पार्टनर लगेच काढले.
ब्लॅक ही पण नाही गेली.
होय, ब्लॅक आहे ना आपली?
Yes boss.
Queen core कुठे?
काढली ना लगेच लगेच.
दे, मी तुला ब्लॉक करतो बाबा.
मी आहे. I don't have Shubham दादा. Bye bye bye, see you later.
Oh my God.
पण आता दोन ब्लॅक वाजता आणि दोन व्हाईट वाजता बघूया होते का.
मोरे आहे ना?
मार डबल.
ब्लॅक एकच वाजली आहे, एकच ब्लॅक वाजले
डबल नाही लागत बाबा.
नाही मारतोय, कट मारतोय.
आणि दोन व्हाईट वाजले.
इथे मारतोय.
मी अश्विनी आणि मोरा दादाचा तो माझ्या सिनियर झाले.
मला असं वाटतं डबलला पडू शकते इथे. कुठे मारायचा विचार होता प्लॅन?
दादा
पीस दे पीस.
पण गेली. एंड गेम झालेला आहे.
काय काढली बाबा.
पाच आणि पाच दहा झालेले आहे. चाललाच मध्ये.
बाय.
काय
मित्रांनो, अशा प्रकारे जिंकलेलो आहे हा गेम.
एक पॉईंट बाकी आहे फक्त. एका पॉईंटसाठी खेळायचं का तुम्हाला?
हो मग
आता एक पॉईंट बाकी आहे सध्या, बघू आता.
आज एक एक
बाय गाईस. बाय.
मेरे साथ ना बैठने का नतीजा.
नक्कीचा आठ डाव मारले ना.
ते मी तेव्हा लावते.
वन
मी आता मध्ये.
ए प्लीज काढ.
लास्टच्या दोन बाकी आहेत आमच्या आणि यांची एक बाकी आहे. बघू आता काय होतं आहे. सेकंड गेम आहे हा.
आई शपथ.
अय गेली नाही
गेली नाही आहे अशा प्रकारे. तर बघू आता फिनिश करायचं आहे.
टाइम घेतला एवढा वेळ घेतला ना, जाऊ दे, ती पण चालू.
दर्द हुआ, दर्द हुआ, गेम पे दर्द हुआ, दर्द हुआ, दर्द.
दर्द हुआ दर्द हुआ. ओमकार मोरे, बघू आता. Oh what a game, oh what a game play guys.
bye तर आता व्हिडिओ मध्ये आलाय.
पूर्ण ह्याच्यात काय आलं नव्हतं. एक काढ, एक काढ, एक काढ.
बिचारा देव गेली आहे. काय नाही होतं मित्रांनो, पण खूप वेळा होत आहे.
राईट, ब्लॅक काढ, ब्लॅक
ब्लॅक बोलतो मग ब्लॅक
वाईट असलं ना काय रेसिस्ट करते.
काढली, काढली, काढली.
आता दोन दोन झालेत,
अरे
इथे बसा ना, इथे उभं राहा.
दोन पीस वरती आहेत त्यांच्या पण आणि आमच्या पण.
कोण आलं गेलं तर नाही, इथून दिसेल ना.
बघू आता ओमकार दळवी फिनिश करतायत की नाही. चॅम्पियन ओमकार दळवी,
मागच्या खुर्चीवरून तिला दिसणार नाही.
बघू क्या होता है अभी.
हात नाही लावायचा तिथे.
न्यू मेंबर ॲडेड,
नवीन मेंबर आलेले आहे मित्रांनो, गेम प्ले बघायला, फिनिश करताना बघायला आली आहे.
नवीन मेंबर आला. हाय कर तिथे कॅमेरा. हाय बघितला, कर कर लवकर कर. हाय
हाय ओ भाय,
प्लीज काढ.
प्लीज कार्ड बोललेले आहे तिथून.
अरे मग काय मी मगाशी काढले ना त्या पद्धतीने.
आता नाही बोलत की कार्ड
ऐक प्लीज.
फिनिश तर आहे
बघ, मारशील ते मार.
जोर से.
थोडा थोडा मारायला पाहिजे होतास.
चोरा कोणी झाले.
वाईट
भाई आता मी काय
जोरात तरी मार मग. मस्त लागलेला पीस मला वाटलं खूप इझी इझी मारतो इझी.
बघू आता आपलं काय होत आहे, जातायत की नाही.
पण सर्वांचे
नाव काय तुझं? नाव काय तुझं बाळा?
जातच नाहीत बाई.
रिया, श्रिया. नाव काय? या रिया. नाव काय तुझं?
प्रिया
काय? रिदा, रिदा,
या. त्रिधा.
त्रिधा की रिधा.
त्रिजा. जाऊ दे, मस्त नाव आहे.
हे मार,
जाऊ दे, मस्त नाव आहे.
हे मार. अरे काय येडा यार Shubham.
Sorry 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 sorry.
Guys उडवलेली अशा प्रकारे. तिकडे नव्हती, पुढे होती थोडी. ही पण पुढे होती.
इथे होती. ए ती पुढे होती, ती वाढली ना पुढे.
वाईट पुढे होती.
हा
हा
भाई पण भावा वीस
पुढच्या
नाही, पुढेच होती.
वेळा वीस वेळा तरी उडवला शुभम त्याने.
पासून.
के के संपव चल, संपव चल.
मेरे को मेरा हात फोल्ड करना पडेगा. कवर तरी झालं, कवर मग हा मारणार, हाच
दोन्ही जात आहे तिला.
तुला मार, खरं मार.
मारायचा आहे. आणि काय मारणार तो?
बघू आपण.
हो हो, नाईस ट्राय.
नाव सांग परत.
मारू.
मी तर तो दोन्ही वाईट मार.
इरा. इरा नाव आहे तिचं.
<laughs>
सो स्वीट नाव हिचं, इरा आहे.
Guys game play, guys game play ignore करा. एकदम घाणेरडा गेम आहे माझा,
अहो मला इकडेच मारायचं आहे, बोलतो तिकडेच मारणार.
हा, तिचं नाव इरा आहे, इरा.
एकदम घाणेरडा गेम आहे. काय नाव आहे तुझं?
इरा.
इरा. हा, इरा नाव आहे.
हम्म, मस्त नाव आहे.
तुझं नाव काय?
यशोविता चाळके.
माझं नाव तर भाई साहेब कसं ठेवलं माहिती आहे काय?
चालके.
जाऊ ब्लॉग चालू आहे, नंतर सांगतो.
बोल ना बाबा, तुझं नाव काय?
अम,
तो नंतर सांगतो भाई, खूप डेंजरस आहे.
चान्स तर दिलाय परत एकदा, अजून एकदा आता मी संपवू शकतो मला असं वाटतंय.
मी काय बोलते, तू ब्लॉग बनव ना, तू खेळ नको.
तू काढली पाहिजे होती गोष्ट.
नाही नाही, मला असं वाटतंय मी संपवू शकतो. पकड जरा कॅमेरा पकड,
अरे माझ्याकडे ही काढून ती काढली.
त्याला पण नव्हती ना, शुभमला पण नव्हती मग.
जरा कॅमेरा पकड ना, संपेल गेम.
एक हे कॅमेरा पकड ना होता.
जरा कॅमेरा पकड, गेम संपेल.
मारू क्वीन कवर.
मार ना बिंदास, मोदी विश्वास आहे मला. मोदीला पण आपल्यावर विश्वास पाहिजे. हा
त्याला पण नव्हती ना, शुभमला पण नव्हती मग.
जरा कॅमेरा पकड ना, संपेल गेम.
एक हे कॅमेरा.
जरा
ए, अरे काय झालं?
हे काय झालं?
त्या घशात काहीतरी टाका बाबा.
गाईज संपवणार होतो, संपला नाही पण.
कोजागिरी म्हणून कापलाय पाहिजे
ओमकार मोरेला चान्स दिला आपण, बघू काय करतोय.
नाही तर काय, काहीतरी करता.
पीस रे बाबा, ब्लॅक होती.
सुंदर चंदेरी राती स्वप्नांचा झुलत
अरे ऐकून
ग्रीनला मारत होता मित्रांनो,
झुलत.
ए बाबा, हे नका टाकू यार.
व्हाईटला मारली. काय नाही, माझं पण होतंय, माझ्या इकडच्या गेल्या नाहीत, बघितलं असेल.
गोलमाल है भाई सब गोलमाल है.
बिचारा फेमस होणार आहे Omkar More. Class game play, class partner, खूप गेम प्ले जिंकलोय. आणि आलेला आहे जय जोशी आता चॅम्पियन प्लेअर.
मी काय बोलतोय तर बघ, हा जाऊन दे.
जाऊन दे, सोडायचं आहे बोलतो.
नाही नाही,
पक्का सोड.
माझा पार्टनर बोलला सोडून दे, मी सोडतीये.
खेळायचं आहे भाई. ओके,
हे बघ.
ब्लॉग बनवत आहे.
शरद सुंदर चंदेरी राती स्वप्नाचा झुलत झुलत थंडे
अशी पण जाऊ शकते. हे बघ, विचार कर, या साईडला हार्ड आहे, अशी इकडे मारू शकतो.
आता बोला म्हणून
तेरून काय मारते काय?
अशी बोलतोय ना, तिकडेच मारतोय.
हा
जाईल का पण अशी?
मुश्किल वाटते बे. गेली नाही मित्रांनो. बघू आता ओमकार मोरे काय करतात.
काय देतोय?
पीस रे, नाईस ट्राय यार, नाईस ट्राय.
नाही पडली तर
संपला मित्रांनो, लास्ट पीस आहे. एकच पॉइंट हवा होता ना,
हा मी काढून घेऊ काय?
एकच पॉइंट हवा होता. आई शपथ, बघा याने श्वास सोडला फायनली. बघा याने श्वास सोडला फायनली. देवाचं नाव घेत होते बिचारे. मी पण, ओंकार मोरे पण.
नाही, मी काय नाही, मी गाणी बोलतेय.
मी जिंकलेलाच नाही मला.
तुम्ही लोक आहे
तुम्ही तुम्ही
या मार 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 भाऊ, चढ मार, दाखव याला थर्ड असं येवाला.
कट मारू, तो मारू ना.
हा तेरे को येवाला जमता ना. हार्ड लक, हार्ड लक मोरे मोरे हे इकडे स्ट्रायकर ठेव, मग इथे मार.
मोरे तर फिनिश करेल भाई.
मग लगेच हे काय घसपटली नाही तर लगेच फिनिश.
ओ थोडा नेम चुकलेला.
मी काय बोलते,
आता फिनिश आहे, दोन्ही पॉकेटवर आहेत.
काहीतरी नवीन शॉट मारून दाखवा ना मला.
बघायचं तुला मारू सारखे
नवीन काहीतरी मारा.
मार ना बाबा, नवीन शॉट मारतोय काहीतरी. पीस रे,
अबे यार.
जाणारच आहे तिकडे मारून.
पीस यार. बाबा जाते, ही पण जाते, संपवून टाक.
ब्लॅक घेऊन मारू काय?
बिट्टू बिट्टू थर्ड मारतात असा.
ए एवढा नाही,
ब्लॅक घेऊन मारतोय, मार
मार ना
इकडं नाही.
बा
नाही, नको.
अरे तो, अरे तो नाही, अरे इकडे आपण, इकडे आपण आणि मग इकडे अशी.
भाऊ, ब्लॅक घेऊन मार ना,
नाही नाही ब्लॅक घेऊन मारू ना.
ब्लॅक घेऊन मार, बघूया.
ये बाबा मजा करूया, मजा करूया.
अबे यार.
गेम प्ले वाढवलाय थोडा, गेम वाढवलाय.
क्लीन मस्त मारले, मला मजा आली. दिवस बनला माझा.
काय करणार भाई? ब्लॅक कुठे?
बेचारे लोक ब्लॅकच बघतात.
मग मस्त.
पीस, what a piece यार,
काय करशील ते विचार करून कर.
काय करतील
बरोबर आहे बाबा.
मस्त जाते क्लास गेम.
अबे यार,
ते हालतच नाही, हालतच नाही.
ठेवली आहे.
पण ती मारले का नाही?
रागड गेम प्ले, फुल रागड गेम प्ले चाललाय. पीस बघा आता, पीस बघा मित्रांनो.
ते मारत नाही मला.
बांबून जोरात
हे कुठे होती हे?
इथेच होती, इथे होती,
इकडेच होती, बरोबर आहे.
हा.
इथे होती.
अरे यार
ते आत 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 ठेवता. ए
जातच नाही भाई, काय चाललंय. पीस रे मोरे.
मार मग वाईट हो मारली असती तर भाई साहब.
हा भाई कुठला शॉट आहे मोरे यार. भावा शिकव ना यार मोरे, हे शॉट मला शिकायचे आहेत.
नाही, मलाच नाही येत यार.
<laughs>
अभी मजा आ रहा ना फिर.
Omkar More classes,
और डबल मारू, Double मारू काय?
Omkar More classes.
हा मार ना.
दडपण दडपण.
त्याने आणून दिल्यानंतर
मग आणून दिली बाबा, डायरेक्ट पॉकेट.
काय होतं रे ते घे बडी पे
नाही
बघा, मला वाटतं मलाच फिनिश आहे. यशोविता आणून देणार आहे, मला असं फिलिंग येते.
बोलतोय. मग त्याला असं आणून देऊ नको, त्याला कवर
नंतर डबल.
बॉलवर ठेवा तिथेच खेळ.
तर इझीच आहे.
तिथे
अरे या साईडला बॉलवर ठेव,
हे तिकडे नाही बाबा, इकडे जातोय.
साईड होतो का?
बॉलवर ठेव.
ए अरे सोड, तू खुर्चीवर असा हात सोड,
बॉलवर ठेवून तर नाही जाते.
हे तिकडे जाईल बॉल
नाही नाही बरोबर.
मारू नको जागे.
संपलेला आहे अशा प्रकारे गेम प्ले, मला फिलिंग येते.
बोललो बाबा.
बंद केली व्हिडिओ,
आता नाही, आता
व्हिडिओ बंद केली.
नाही रे, व्हिडिओ का बंद करू?
तीस
ओला
Three, go, one.
अरे अरे नाही जाणार आहे माझी रिबॉन्ड, मला असा घाणेरडा नाही मारू हा
रिबॉन्ड. अरे मार तू. अरे तरी पण भावा मार तू, मार.
मार ना बाबा, फोर्टी टाइम टाइम
ही एकच बाकी आहे आता.
डायरेक्ट.
नाही नाही, रिबॉन्ड रिबॉन्ड.
हे बॉन
साईड हेर.
खूप घाणेरडा रिबॉन्ड आहे माझा.
बाबा, गेम संपणार नाही वाटत आता. हो, आठ वाजले, घरी जाने का टाइम हो गया.
आलं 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 काय बाय.
अरे यार, आलाय ना, वाद झाला.
कैद झालंय, कैद. आलं आलंय.
मित्रांनो, शॉट बघितलात? ओमकार मोरे हे शॉट शिकवतो, <laughs> खूप चांगले शिकवतो.
यार भाई.
बाकी एकदम क्लास क्लासी शॉट्स आहेत मित्राचे.
कैद झालंय, कैद कमरामध्ये.
तो पण टेन्शन मध्ये. आम्ही गेम वाढवत होतो, भावाने फिनिश केलाय
मग काय, मग आपण गेम वाढवताय. तुला बोललोय इकडे होता ना, तर नाही मारायचं.
बाप्पा
अच्छा मला
आणि हिच्याकडे काहीच बोलणं नाही आहे, काहीच बोलू नाही शकत आहे बिचारी.
नाही, आपण त्यांनी संपवायला पाहिजे होता मगापासून.
ही ही बोल असेल की माझ्यापेक्षा पण क्लास आहे.
भाई मी चांगले.
माझ्यापेक्षा म्हणजे नाही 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 नाही, तोंड होता, तोंड होता, तोंड होता.
नाही, तो तर सरच आहे ना, तो अप्पर सरस आहे. मी काय.